नमस्कार मंडळी, पावसाळ्यामध्ये कुरकुरीत भजी तर सगळ्यांनाच आवडतात, पण ही कुरकुरीत रेसिपी तुम्ही या पावसाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा. चला तर बघूया मग. यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा ओवा आणि जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर आलं लसूण आणि कोथिंबीर टाकलेली आहे. याची छान पेस्ट करून आपण घेतलेली आहे. ही पेस्ट आता आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी यामध्ये कोल्हापुरी चटणी टाकलेली आहे. कोल्हापुरी चटणी नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि धनाजिरा पावडरही टाकू शकता. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे आणि चिंच गूळ मी एकत्र भिजवून ठेवलं होतं एक तासभर, ते यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. गरजेनुसार बेसन आणि थोडंसं पाणी घेऊन याचा गोळा मळून आपल्याला घ्यायचा आहे. अर्धवट भिजवल्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर आपण पिठामध्येही मिक्स करू शकतो किंवा आत्ताही मिक्स करू शकतो. आता ही छान मिक्स करून याचा एकजीव होईल तोपर्यंत मळून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. कोथिंबीर आणि पीठ छान एकत्र झाल्यानंतर आपल्याला या पिठापासून लांबट गोल उभे असे रोल करून घ्यायचे आहेत. हे रोल करताना आपल्याला हाताला तेल लावायचं आहे, म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही, रोल छान तयार होतो. आता मी चाळणीला तेल लावून त्यावरती हे रोल ठेवून पंधरा मिनिटं छान वाफवून घेते. पंधरा मिनिटांनंतर प्रेस करून चेक करायचं आहे की रोल शिजलेले आहेत की नाहीत. पंधरा मिनिटं झालेले आहेत, रोल छान वाफवलेले आहेत. आता हे पातळ कट करून घ्यायचे आहेत. छान वड्या मी आता कट करून घेतलेल्या आहेत आणि तेलामध्ये तळून घेत आहे. मंद गॅसवरती आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये ह्या वड्या कुरकुरीत तळून तयार होतात.
या वड्या तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता किंवा अशाही टेस्टला खूप छान लागतात आणि चिंच गुळाची चटणी टाकल्यामुळे आंबट गोड चवीमुळे तर याची टेस्ट खूपच छान लागते. अशा प्रकारे मी बाकीच्या उरलेल्या वड्या तळून घेते. या पावसाळ्यात ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. धन्यवाद. Please like, share and subscribe my channel. Thank you.